Hey guys, good morning. झोपेतून उठलो आता. रात्रभर झोप नाही, लाईटीच नव्हत्या. काल रात्री तुफान वादळ होतं नाही का, ते लाईव्ह पण केलं होतं मी काल. तर लाईव्ह करता करता पण कनेक्शन गायब झालं होतं. तर ते सांगतो तुम्हाला. झोपेतून उठलो आता, रात्रभर झोपच आली नाही, इतके मच्छर, लाईटी नाही, काय नाही, कुठंच लाईटी नाही, नाही का, गावात नाही का मळ्यात नाही, कुठंच लाईटी नाही. सकाळचे 8 वाजले आत्ता. शीतल पाणी तापवणार आहे आत्ता. आणि माऊली इकडं झोपेलच आहे अजून. पहा माऊली, त्याची झोपच व्हायना, रात्रभर ते उघडान पागडात झोपलाय. माऊ, माऊ, झाली का झोप माऊली? बाहेर काय झालं पाहू चल. रात्री ही मोटरसायकल या ठिकाणी लावलेली होती आणि वारं जे होतं ते वाऱ्याने ती गाडी पाठीमागं पाठीमागं येऊन गाडीला खेटून अगदी अर्धा इंचाहून ही गाडी वाचली. या ठिकाणी पडली होती मोटरसायकल. तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हे बघा, हे झाड हे पूर्ण असं वाऱ्याने पूर्ण पडतं की काय असं झालं होतं, इतकं जबरदस्त वारं होतं. या झाडाच्या काही फांट्या या बघा, आता ही तुटत आली, काही फांटी त्या तिकडं घासाच्या वावरामध्ये पडली. हे बघा, ही तिथं पडली ही फांटी. त्याच्यानंतर हे बादल्या वगैरे कुठं कुठं काय काय हे बघा उडून पडले. हे बघा, हे इकडं पण आहे काहीतरी, इकडं पण हे बघा, हे पाईप वगैरे असं अजून तर काय काय उडालंय ते आता कळेलच, पाहावं लागेल काय काय उडालंय. त्याच्यानंतर हे आमचं मोठं एक नुकसान झालं. हे फांट्या मोडत आल्या याच्या बहुतेक. हे बघा, आता इकडे आहे ना, ही जी केबल आहे पहा आता, हे का नाही, ही केबल इंटरनेटची केबल आहे, ही पूर्ण बांधलेली होती वर, तर ही पडली केबल वर का. जवळपास 20,000 रुपये खर्च केलेला आहे मी या केबलसाठी. ही गावातून आणलेली केबल आहे ही. हे बघा पडली, ते तुम्हाला मी दाखवतो आता. तिकडे जाऊ आपण. लय अवघड काम झालं आता. हा इथला ऊस गेला म्हणून, नाही तर रात्रीचं ऊस जर आता उभा असता ना, तो वाऱ्याने हा पडला असता, आडवा झाला असता.
पुढे एक खांब उभा केलेला होता आपण 20 फुटी, ते पण तुम्हाला दाखवतो आता. आणि ही जी केबल आहे आपली, हे बघा, ही जी केबल आहे आलेली, ही पडली, ते तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा, या ऊसातून ही पडली केबल. जबरदस्त नुकसान झालं काल. हे बघा कशी पडली, हे का नाही? हे बघा, ही रस्त्यावर आडवी झाली ही केबल. आम्ही रात्रीचे उठून 10, 10:30 वाजता टॉर्च लावून हे बघत होतो, तर हे दगड ठेवले त्याच्यावर आम्ही दोन, कारण एखादी गाडी गेली तर तुटायला नको या वावरातून. तेव्हा तिकडे एक त्या झाडावर पोल आहे, हे बघा, तो जो पोल आहे तिथून पडली ही केबल. अशी तिकडं बी पडली, तर त्या मोठ्या झाडावरून आणली होती केबल ही. तर आपण ते बी तुम्हाला दाखवतो आता. तर हे बघा, आता इथे ना ही जी केबल पडली, तर या ठिकाणी एक पोल उभा केलेला होता, तो पोलच वाकून गेला. इतकं बेकार वारं होतं, तुफान. हा पोल आहे ना, हे बघा, इथं होता, तर हा पूर्ण इथून वाकून गेला, हे का नाही? या ठिकाणी असा वाकून गेला. हा रस्त्यात आडवा झालेला, तर आम्ही एक साईडला केला हा पोल. नाही तर हा पोल आहे ना, डायरेक्ट असा रेल्वेचा फाटक कसं आडवं असतं, त्यानुसार असं आडवं झालेलं होतं. या बघा असं. नंतर आम्ही हा पोल इकडं टाकला या साईडला. त्याच्यानंतर आता ही केबल आता या ऊसाच्या वावरातून पडलेली आहे, तर ती तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर इथं म्हसोबाचं मंदिर बांधलेलं होतं, अनेक वर्ष झाली या ठिकाणी. तर त्याचे पत्रे पण पहा आता, हे बघ काय अवस्था झाली ते वाऱ्याने. ते झाड होतं त्याच्या ठिकाणी, ते सुद्धा उमदळून पडलं ते. हे बघ, तुम्हाला दाखवतो. पहा कशी अवस्था झाली. हे म्हसोबाचं मंदिर आणि त्याच्या शेजारी इथं झाड होतं हे. हे बा, इथून उखडून पडलं डायरेक्ट. हे लिंबाचं झाड होतं. पहा आता, हे का नाही, किती मोठं झाड होतं हे. आणि हे पत्रे, हे शेड, हे पडलंय डायरेक्ट. त्याच्यानंतर हा वट्टा सुद्धा खचला. हा इतके वर्ष झाले पण कधी खचलेला नव्हता हा वट्टा, पण देवाचा हा पूर्ण खचून गेला हा.
हे बघा, आहे का नाही, कशी वाईट स्थिती झाली आता या ठिकाणी. हा परत आता बांधावा लागणार आहे, हा पूर्ण याचं बांधकाम पूर्ण करावंच लागणार आहे. काही कामाचा राहिला नाही हा, सगळ्या बाजूने उखडलाय हा. म्हणजे हे जे पडलं ना शेड, त्याच्याने ते उखडलं तिकडून इकडून त्या बाजूने, हे पत्रे फुटले. आणि हे झाड तर खूपच मोठं होतं, हे तर कामातूनच गेलं ते झाड. त्याच्यानंतर आपला हा जो पोल पडलेला आणि त्या घरापासून आलेली केबल या पोलावर होती. या पोलावरची आता पोल पडल्यामुळं ती जी केबल पडली ती तुम्हाला दाखवतो आता. ही बघा ही केबल ही. तर इकडे हे झाड आहे लिंबाचं या रस्त्याच्या कडेला. या रस्त्याच्या कडेच्या लिंबाच्या झाडावर हा पोल बांधलेला होता आणि त्या पोलावर ही केबल अडकवलेली इथं. तर आता या बाजूचा पोल पडल्यामुळं ही केबल पण आता ही अशी झाली, खाली आली, खाली आली म्हणजे एकदम खाली आली. तर ते पुढं समोर पिपरीचं झाड आहे मोठं, त्याच्यावरून ती केबल आणलेली ही. तर आता हे बघा किती खाली आली ही. रस्त्यापासून खालून अगदी 2-2.5 फुटावर आली खाली. हे बाई ही केबल, हे बाई. तर आता एखाद्या गाडीला अडकायला नको ती केबल. जर अडकली तुटली तर खूप मोठा लॉस होईल, कारण हे इंटरनेटचं कनेक्शनची केबल आहे. आपल्या साध्या वायरी कट झाल्या तर जॉईंट करता येतात, पण याचं जॉईंट करणं म्हणजे ते 2 लाख रुपयाचं मशीन असतं अंदाजे, त्या मशीनमध्ये ते करावं लागतं. पण मग एकदा तुटली ना इतक्या लांबची केबल तर काही कामाची पण राहत नाही. त्याच्यामुळं त्यांनी मला लक्ष ठेवायला लावलं आज दिवसभर. तर दिवसभर कसं लक्ष ठेवायचं बघा, ही केबल इतक्या उंचावर टाकलेली त्या झाडाच्या. हे बघा, जमीन लेवलपासून अगदी 40-45 फूट असेल अंदाजे, तिथं वर टाकलेली आहे ही केबल. तर हे बघा केबल अशी आहे, ते तिकडे नेली होती एवढ्या लांब. त्याच्यानंतर इकडे हे गावातून पोल आलेले होते रस्त्याच्या कडेकडेने लगातार, त्याच्यावरून ही केबल आणलेली होती ही. तर आता या ठिकाणी ही केबल आहे, इकडून आली या झाडावरून, या झाडावरून अशी गेली त्या झाडावर टाकली, तिकडून त्या पोलावर टाकली होती. तो पोल वाकलेला होता आणि त्या पोलावरून मग तिकडे घराकडे नेली होती. तर अशी काही कंडिशन झाली, त्याच्यामुळे इंटरनेट कनेक्शन झालंय बंद.
तर आता हे ताबडतोब आज दिवसभरात तो पोल रिपेअर करावा लागणार आहे. त्या पोलावरची केबल पडल्यामुळं रात्रीचं जे वादळ होतं ते तुफानच होतं. तर आज दिवसभर अनेक ठिकाणी झाडं पडली, पोलं पडले, पत्रे उडाले, अनेक लोकांचं खूप मोठ्या प्रमाणात रात्रीचं नुकसान झालं. तर आज प्रत्येक वायरमनला खूप काम आहे. त्याच्यानंतर हे केबलवाले, आता यांनी केबल टाकली, यांनाही खूप काम आहे आज. त्यांचे तालुक्यामध्ये त्यांनी असे इंटरनेट कनेक्शन दिलेले. तर आता माझ्याकडे यायला सुद्धा त्यांना वेळच लागणार आहे. गाड्या घोड्या येत्या जात्या, त्याच्यात ही केबल बाजूला सरकून ठेवायला लावली मला, की कोणत्याही मोठ्या गाडीला अडकायला नको. आणि मित्रांनो, माझा आवाज आता सकाळी सकाळी उठलो, त्याच्यामुळं आवाजात बदल झालेला आहे. ही केबल आता इकडं ओढली, फक्त अडकायला नको एखादी मोठ्या गाडीला, त्याचं टेन्शन आले. ते अर्जंटमध्ये आपल्याला ही केबल, ते पोल आहे ना पोल, तो पहिले रिपेअर करावा लागेल, कारण ही केबल तिकडे वरता बी येणार नाही घरावरून, अशी गंमत आहे. आणि जवळपास 1 का 1.5 किलोमीटर ती केबल आलेली आहे. पुरा जवळपास 20,000 रुपये खर्च केलेला आहे मी याच्यासाठी. एकतर कनेक्शन कोणी इंटरनेटचं मळ्यात देत पण नव्हतं. रात्री माऊली तर तुफान घाबरला होता, इतकं जबरदस्त वारं होतं, भयानक वारं होतं. आता तुम्हाला जसं हे मंदिर, हे शेड वगैरे पडलं, झाड उमदळून पडलंय, तसं अनेक गावामध्ये खूप नुकसान झालंय. आज जर गावात गेलो तर नक्कीच दाखवेल तुम्हाला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.